नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवू एकदम झटपट सोप्या पद्धतीने, सहज तुम्ही घरच्या घरी बनवू शकता इतके सोप्या पद्धतीने मोमोज बनवलेले आहेत. खायला म्हणताल तर अप्रतिम झालेले होते आणि पहिल्यांदाच मी हे मोमोज बनवलेले होते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता मस्त गरमागरम मऊसूत असे वाफाळते आपण बनवतोय आज मोमोज. तर बाहेर जाऊन खाण्याची काही गरज नाही, घरच्या घरी या पद्धतीने मोमोज बनवून बघा. करायला खूप सोपे आहे. मस्त गरमागरम हे मोमोज खूप छान लागते आणि त्यासोबत तुम्ही शेजवान चटणी खाऊ शकता किंवा घरगुती पद्धतीने चटणी बनवू शकता. चला तर मग लगेच सुरुवात करूयात रेसिपी करण्यासाठी. इथे मी कोबीचा छोट्या साईजचा गट्टा घेतलेला आहे, 2 गाजर घेतलेले आहे, 2 सिमला मिर्च आणि एक मूठभर कांद्याची पात घेतलेली आहे. सगळ्या भाज्या एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर कोबीचा गट्टा मी पूर्ण घेणार आहे कारण छोट्या साईजचा असल्यामुळे, आणि एकदम बारीक अशा भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. चला तर कोबी सुरुवातीला सगळा बारीक आपण कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचे मोमोज एकदा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट असे बनतात आणि मी पहिल्यांदाच बनवलेले आहेत. तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी. कसे बनवले एकदम सोप्या पद्धतीने. कोबी कट करताना एकदम असा घट्ट पकडून धरायचा आहे, म्हणजे सुटता कामा नये हातातून. जर सुटला तर मोठे पीसेस तयार होऊ शकतात, त्यामुळे एकदम बारीक असा कट करायचा असल्यावर हाताने एकदम घट्ट असा पकडून ठेवायचा. बघू शकता किती बारीक असा कोबी मी कट करून घेतलेला आहे. चला तर सगळा कोबी याच पद्धतीने आता बारीक कट करूयात आणि सगळ्या भाज्या याच पद्धतीने एकदम बारीक बारीक अशा कट करून घेऊयात. कोबी आता निम्मा कट करून झाला, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. सगळा कोबी मी याच पद्धतीने कट करून घेते. आता कोबी तर कट झाला, आता सिमला मिरचसुद्धा कट करून घेतला. बघू शकता या पद्धतीच्या गाजरसुद्धा एकदम बारीक असं फाईन असं बारीक कट करून घेतलेला आहे. कांद्याची पातसुद्धा कट करून घेतली, जो पांढरा भाग असतो कांद्याचा ना, छोटे कांदे ते सुद्धा कट केले आणि पातसुद्धा घेतलेली आहे. आता सगळ्या भाज्या इथे कट करून झाल्यात. त्यानंतर इथे मी एक चमचा भरून मिरेपूड घेतली, खूप सारा लसूण बारीक चिरून घेतला आणि आलंसुद्धा बारीक चिरलेला आहे, एकदम बारीक असं चिरून घेतलेला आहे. मिऱ्याची पूड जर नसेल तर तुम्ही मिरे थोडेसे असे वाटून घेऊ शकता पाट्यावरती किंवा मग मिक्सरमध्ये सुद्धा बारीक होतील. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, अगदी एक चमचा भरून तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. छान असा तांबूस होईपर्यंत आपल्याला याला तेलामध्ये तळून घ्यायचं. तर मोमोज म्हटलं की अगदी वेगळा पदार्थ वाटतो, तो आपला घरी जमेल का नाही असं जर वाटत असेल तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि अशा पद्धतीचे मोमोज नक्की बनवून बघा. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलेले आहेत आणि खूपच मस्त झाले होते, सगळ्यांना आवडतील, शिवाय घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. चला तर आता लसूण आणि आलं छान तांबूस झालं, यामध्ये एक हिरवी मिरची कट करून टाकली. त्यानंतर लगेचच यामध्ये बारीक चिरलेलं गाजर आणि सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. गॅस इथे मीडियम करायचा आणि छान भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला जास्त शिजवत बसायचं नाही, फक्त परतून घ्यायचे. परतल्यावरती सुद्धा गरम तेलामध्ये छान अशा बऱ्यापैकी शिजल्या जातात. चला तर गाजर आणि सिमला मिरची छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण लगेचच कोबी टाकून घेणार आहोत.
तर इथे कोबी जास्त वापरायचा, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्याच वापरू शकता तुम्ही. जसं की कोबी आणि गाजर हा मेन इन्ग्रेडियंट्स आहे या मोमोजमधला. तर गाजर आणि कोबी जास्त प्रमाणात वापरायचा. सिमला मिरची नाही घातली तरी देखील चालणार आहे, असेल तर नक्कीच घाला. कांद्याची पातसुद्धा घालायची आहे, नसेल तरी स्किप करू शकता. कांदासुद्धा तुम्ही कट करून घालू शकता, परंतु माझ्याकडे असल्यामुळे मी कांद्याची पात घातलेली आहे, त्यामुळे चव खूप मस्त लागते. चला तर आता कोबी 1 मिनिट परतून घेतला, त्यानंतर लगेचच यामध्ये मी कांद्याची पात टाकून घेतली आणि जी मिरेपूड घेतलेली होती ना तीसुद्धा लगेच टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान सगळं मिक्स करायचं. यामध्ये कोणतेही मसाले घालायचे नाही. तुम्ही एवढ्याच भाज्यामध्ये एवढेच मसाले जे आपण घातलं ना मीठ वगैरे एवढंच घातलं तरीसुद्धा भाजीची चव ही किंवा मोमोची चव अप्रतिम येते. चला तर इथे छान अशा भाज्या परतून झालेल्या आहेत. इथे मी नंतर गॅस फुल केला आणि भाज्या छान अशा परतून घेतल्या. बघू शकता रंगसुद्धा बदललेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत आपण इथे मैदा मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 कप इतका मैदा घेतलेला आहे, छोट्या साईजचे कप होते. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं एक छोटा चमचा भरून. आता छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पातळ पीठ मळू नका, चपातीसारखं मऊ पाहिजे परंतु घट्ट मळायचं, म्हणजे आपल्याला मोमोजला आकार व्यवस्थित देता येतो आणि पातळ जर असेल तर आकारसुद्धा देता येणार नाही आणि व्यवस्थित असे दिसणारसुद्धा नाही मोमोज. चला तर मग पीठ छान असं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं, अगदी सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे. चला तर पीठ इथे मळून झालेलं आहे, बघू शकता या पद्धतीचं. आता थोडासा पाण्यामध्ये हात घालायचा आणि म्हणजे बुडून घ्यायचा आणि छान पीठ पुन्हा मळून घ्यायचं. थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता पीठ मऊ होण्यासाठी. इथे मैदा छान असा मळून झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीचे मोमो नक्की बनवून बघा. मुलांनासुद्धा तुम्ही हायजीन घरगुती पद्धतीने खाऊ घालू शकता. तर खूप मस्त हे मोमोज तयार होतात. चला तर थोडंसं तेल टाकून घेतलं, पुन्हा पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ छान मऊ होण्यास मदत होते. तर खूप मस्त हे मोमोज बनतात, अगदी झटपट सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये हे बनवून तयार होतात. चला तर आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आपण याला अगदी 5 मिनटं असंच झाकून ठेवूयात आणि नंतर आपण 5 मिनटानंतर मोमोज बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मोमोज 2 आकाराचे असतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार याला देऊ शकता. तर इथे गोलसुद्धा बनवले जातात आणि एक मोमोचा आकार असतो त्या पद्धतीचे सुद्धा बनवले जातात. तर आपलं हे भाजीचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता 5 मिनटं मी पीठ झाकून ठेवलं होतं, लगेचच आपण आता हे बनवून घेणार आहोत. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे. आता आपल्याला हे पीठ निम्मं तोडून घ्यायचं आहे आणि यातले छोटे पेढ्याच्या आकाराचे असे गोळे तोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे मोठे मोमोज बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे बनवू शकता. तर मी काही मोठे, काही छोट्या साईजचे आणि काही गोल आकारामध्ये सुद्धा मोमो बनवलेले आहेत.
चला तर थोडीशी मी तोडून घेते, नंतर तुम्हाला मोमो बनवून दाखवते. तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने हे मोमो बनवलेले आहे, नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडतील आणि मेन म्हणजे भाज्यासुद्धा यामध्ये असतात. शिवाय आपण तळलेलं नाही, याला उकळून घेणार आहोत, त्यामुळे अगदीच हेल्दी आहे. चला तर मग आता छान असं आपण एक पेढ्याच्या आकाराचा येथे मी उंडा तोडून घेतला, याला लाटून घ्यायचं, अलगद लाटायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने यामध्ये पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही, आवश्यकता वाटल्यास तुम्ही लावू शकता. चला तर मग इथे लाटून झालेला आहे. आता अगदी पातळसर असं लाटून घ्यायचं आहे, जास्त जाडं ठेवू नका. तर बघू शकता मी अजून थोडंसं लाटून घेते, कारण उंडा थोडासा बऱ्यापैकी मोठा होता. चला तर मग इथे आता आपली चपाती लाटून झाली आहे किंवा पुरी म्हणू शकतो आपण याला. तर आता एवढ्या आकाराची मी घेतलेली आहे. आता हातावरती अशी घ्यायची आणि यावरती मिश्रण भरायचं आहे. तुम्ही याला करंजीचा आकार देखील देऊ शकता. चला तर मग यावरती आता मिश्रण भरून घेऊया, जेवढं हवं तेवढं भरून घ्यायचं आणि छान असं याला पॅक करून घ्यायचं आहे. चला तर अशा पद्धत आपण जसं मोदकाला कळ्या पाडतो ना तशा पद्धतीच्या याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीच्या, आणि निम्म्या साईडला आपल्याला ह्या कळ्या अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या आहेत. सेम मोदक बनवतो आपण त्या पद्धतीने कळ्या पाडायच्यात आणि नंतर निम्म्या साईडला पाडायच्या आहे. निम्मा साईड आपल्याला याला चिटकून द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा मोमोचा आकार तयार होतो. तर वेगवेगळ्या पद्धतीने मोमोचे आकार बनवले जातात, तर मी या पद्धतीने बनवत आहे. चला तर निम्म्या साईडने मी इथे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत, तर निम्मा साईड मी तसाच ठेवला आहे. आता दोन्ही साईडने अशा पद्धतीने चेपून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने मी दोन्ही साईडने एकदम पॅक करून घेतलं. त्यानंतर जो प्लेन भाग होतो ना तो कळ्यावरती अलगद असा दाबून घ्यायचा आहे, बघू शकता या पद्धतीचं. तर मिश्रण मी भरपूर असं भरलेलं आहे, बघू शकता इथे मोमो आपला इथे बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही कोणत्याही आकारामध्ये मोमो बनवून तयार करू शकता. तर इथे एक मोमो बनवून तयार झाला. सगळे मोमोज याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. थोडासा याला वाकडा आकार द्यायचा, म्हणजे थोडासा गोल राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही याला बनवू शकता. चला तर दुसरीसुद्धा पुरी लाटून घेतली. तर इथे जास्त मोठी झाल्यामुळे मी एका वाटीने याला कट करून घेतलेला आहे. आता मिश्रण भरायचं आणि याचा गोल आकार बनवायचा आहे. चला तर मग मी तुम्हाला अजून एक अशा पद्धतीचा बनवून दाखवते. निम्म्या साईडला कळ्या पाडून घ्यायच्या, त्यानंतर दोन्ही साईड अशा पद्धतीने बंद करून घ्यायच्या आणि जो प्लेन भाग होता ना तो कळ्यांवरती पॅक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दुसराही मोमो बनवून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला गोल आकाराचा मोमो बनवून दाखवते. तर इथे पुन्हा पुरी लाटून घेतली, यावरती मिश्रण भरून घ्यायचं. सेम मोदकासारख्या कळ्या सगळीकडनं पाडून घ्यायच्या आहे. आपण पहिल्या मोमोला थोडा आकार एका साईडने दिलेला होता, तर एक प्लेन होता, तर याला संपूर्णपणे अशा पद्धतीच्या कळ्या पाडून घ्यायच्या, बघू शकता. आणि वरती चंबो घ्यायचा आहे अशा पद्धतीने, बघू शकता या पद्धतीचा, आणि जागेवरच पॅक करून घ्यायचा. एकदम पॅक करायचा म्हणजे त्यातलं मिश्रण बाहेर आलं नाही पाहिजे. तर बघू शकता गोल मोमोसुद्धा मी बनवून दाखवला. अगदी सोप्या पद्धतीने मोमो तयार होतात.
तर कशी वाटली तुम्हाला ही मोमोची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर सगळे मोमो इथे बनवून तयार झाले. काही मोठ्या, काही छोट्या, तर काही गोल आकारामध्ये मोमो बनवून घेतलेले आहेत. चला तर एक कढाई घेतली, मगाची जी कढाई होती ना तीच घेतलेली आहे मी. त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे 1-1.5 ग्लास आणि त्यावरती एक चाळणी ठेवायची. तर मोमोला जर कळ्या पडलेल्या नसेल तर तुम्ही हाताने अशा पद्धतीने चिमटी देऊन याला कळ्या पाडून घेऊ शकता. तर या पद्धतीने तर बघू शकता सगळे मोमो मस्त असे तयार झालेले आहे, अगदी परफेक्ट असे आकार आलेले आहेत. तर आता कढाईमध्ये मी पाणी टाकून घेतलं, यावरती आपला चाळणी ठेवायची, थोडंसं तेल टाकायचं आणि या चाळणीवरती आपल्या हे मोमो ठेवून घ्यायचे आहे. एक 10 मिनटं मिडियम गॅस ठेवून आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफेवरतीच उकडायचे आहेत. चला तर मगाची जी कढाई होती ना, मी हे भाज्या परतली तीच घेतलेली आहे. आता आपल्याला चाळणीवरती एक एक करून सगळे मोमोज ठेवून घ्यायचे आणि गॅस चालू करून मीडियम गॅसवरती आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. आता चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये तेल लावलेलं आहे, जास्त तेलाचा वापर करू नका. एक एक मोमो ठेवून आपण ह्याला मस्त मांडून घेऊया चाळणीवरती आणि नंतर गॅसवर आपण कढाईवरती ठेवून याला उकडून घेणार आहोत. तर उकडलेले मोमोसुद्धा मस्त लागतात आणि त्यासोबत तळलेलेसुद्धा अप्रतिम लागतात. मी तर काही तळलेले देखील होते, परंतु ते काय राहिलेले नाही, ते मुलांनी लगेच खाऊन घेतले होते, त्यामुळे उकडच मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर म्हणजे फक्त तेलामध्ये तळून घ्यायचे होते अशा पद्धतीचे आणि काही उकडायचे, खूप मस्त लागतात हे मोमो. चला तर चाळणीवरती मी मोमो ठेवून घेतलेले आहे. आता आपण कढाईवरती ही चाळणी ठेवून देऊयात आणि मीडियम गॅस ठेवून आपण याला अगदी 10 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवर उकडून घ्यायचे आहे. चला तर 10 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. बघू शकता काय मस्त गरमागरम वाफ निघालेली आहे. मोमोचा आकार, कलर अगदी वेगळा आलेला आहे, म्हणजे एकदम मस्त परफेक्ट चकचकी दिसत आहे. चला तर मोमोज आपले इथे बनवून तयार झाले, अगदी गरम आहेत. आता अलगद आपण याला काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही मोमोची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि या पद्धतीचे मोमोज नक्की बनवून बघा. वरचं आवरण अगदी पातळ आहे, आतमध्ये मस्त असे गरमागरम हे मोमोज तयार झालेले आहेत. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत.